तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या अ, कोकणी यूट्यूब मराठी चॅनलमध्ये, अ, कोकणी स्टार tanmay पडवळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अ, मी आता चाललो आहे पालशेत तळ्यावर आस्वाद घेण्यासाठी. आणि तुम्ही अ, आता या अथंग सागराचे असंख्य लाटांचा अ, कसा प्रवाह आहे ते पाहू शकता आणि किती खवळलं आहे, पण खू- खूप मन प्रसन्न होते पा पाहिल्यावर. आणि आता आपण जाऊया पालशेतच्या तळ्याला भेट देऊ.
मित्रांनो, अ, समुद्राच्या लाटा बघता बघता अ, मला इकडे समजलं की इथे एक धबधबा आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथला धबधबा किती निसर्गरम्य वातावरण आहे बघा. हा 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 हा. आणि अ, इथे जेव्हा खूप अ, पाऊस पडतो तेव्हा इथे भरपूर पाणी असतो, तेव्हा पण एकदम मनप्रसन्न झाल्यासारखा सीन तयार होतो. आणि आता तुम्ही पाहू शकता. आणि इथलं पाणी पण खूप अ, शुद्ध आहे. पण इकडे जरा कचरा बेस वगैरे आहे, पण ते असं पर्यटन वगैरे फिरायला येतात, तिकडे सगळं कचरा करून जातात. तर मी मित्रांनो तुमच्याशी एक अशी विनंती करतो की अशा जागेवर तुम्ही या, पण असं कचराही करू नका. आपला कचरा कृपया अ, आपल्या बॅगेत भरून घरी न्या. आणि अ, बघा इथे आपल्या को- कोकणात गु- गुहागरमध्ये असे खूप वॉटरफॉल्स पण आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर स- माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. आणि आता आपण ज-
पण पालशेत तळ्याला भेट देऊया.
अरे घे रामाचं नाव नाही टाक चल.
जय श्रीराम. जय श्रीराम. टाक टाक. मित्रांनो, मी इथे पोहायला आलेलो आणि माझा आता पोहून झालेला आहे. तर अ, तुम्ही मला कमेंट करा चांगला, आणि पुढचा मी ब्लॉग कशा ह्याच्यावर टाकू ते मला कमेंट करून सांगा. आणि तर चला बाय बाय, आपण भेटू पुढच्या व्हिडिओत.